हाय हॅलो नमस्कार, मी Sayali pisal स्वागत करते अजून एक आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात झालेली आहे आणि आज आहे माझ्या लग्नाचा वाढदिवस. दिवस कसे कुठे जातात काहीच समजत नाही. आम्ही एकही ॲनिव्हर्सरी सोबत सेलिब्रेट केली नाही. म्हणजे मागच्या ॲनिव्हर्सरीला होतो पण काय सेलिब्रेशन केली नव्हती. पण लगेच म्हणजे तेव्हा पण त्यांना जायलाच लागलेलं. तर ह्या ॲनिव्हर्सरीला पण सोबत नाही आहेत, पण ते येत आहेत. म्हणजे त्यामुळे मग आम्ही एक 2-3 दिवस पुढे ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन करणार, छान करणार. ह्या दिवशी नाही पण ठीक आहे, it's okay करणार. तर आज काही नाही, आज छोटासा प्लॅन केलेला आहे माझ्या दुसऱ्या मावशीकडे जायचा. त्यानंतर म्हणजे बाळाचं अन्नप्राशन करायचं आहे, त्यासाठी बऱ्याच गोष्टी लागणार आहेत. सो डीमार्टमध्ये पण जाणार आहे, तिथून वेगवेगळे बिस्किट म्हणा किंवा अजून डीमार्टमध्ये कशा व्हरायटीज दिसतात, त्यामुळे ते घेणं पण सोपं पडतं. तसं एवढं लक्षात ठेवून आणणं नाही होत. मग सगळ्या गोष्टी मग भरपूर काय काय आणणार आहे. त्याच्या अन्नप्राशनाला स्टिकर मागवलेले, त्यानंतर बॅकग्राऊंडसुद्धा मागवलेलं, ते सुद्धा आलेलं आहेत आणि हे पण येत आहेत. त्यामुळं अन्नप्राशन एवढ्या पुढे गेलं, जवळजवळ ते 15 दिवस पुढे गेलं, कारण ह्यांची वाट बघत होतो आणि यांना पण सुट्टी भेटली, त्यामुळं ते पण येत आहेत. आणि आज मग त्या गोष्टी करायच्या आहेत. दुसऱ्या मावशीला पण भेटून येतो आणि त्यानंतर मग आम्ही चाललेलो आहोत गावाला. एक तर जावळ इथं करणार किंवा अन्नप्राशन करणार इथं आणि एक प्रोग्राम तिकडं करणार. मग ज्या गोष्टी पॉसिबल तर होतील त्या. आमच्या गावची यात्रा पण आहे, म्हणजे माझ्या सासरची यात्रा. सो मग आम्ही गावाला पण ते आल्यानंतर एक प्रोग्राम कुठला तरी करणार आणि त्यानंतर मग गावाला जाणार. आमच्या घरचं लग्न पण आहे, म्हणजे माझ्या आत्याच्या मुलीचं लग्न आहे, त्यामुळं काय माहिती लग्नाला जायला जमते का नाही. त्याच दिवशी आमची ताजी यात्रा आहे आणि त्याच दिवशी लग्न आहे, त्यामुळं आता बघूयात कसं होतं. हे आल्यानंतर डिसाईड करणार की लग्नाला कसं करायचं किंवा कसं नाही. तर आता इथून चाललेलो आहोत मावशीकडं, नंतर मावशीला दिदीला वगैरे घेतो आणि आता चाललेलोच आहोत तर थोडं सातारा पण फिरतो, त्यानंतर मावशीला भेटतो, डीमार्टमध्ये जातो आणि बऱ्यापैकी गोष्टी घेतो. इकडं आमची पॅकिंग झालेली आहे. इकडं बाळ खेळतंय, बाळाला घ्यायचं आणि जायचं. त्याला अजिबात चांगले कपडे म्हणजे घातले नाहीत, कारण म्हणजे असे जड वगैरे, गरमी आहे भरपूर, त्यामुळे तो बनेल वगैरे ठीक आहे. तर चला आता जाऊयात, गाडीत भेटल्यानंतर बसल्यानंतर भेटूयात. माझे कुरिअर पण मी काल गेले ते करायला, ते केलेत का नाही काय माहिती. लाईटचा भरपूर इश्यू आहे, कूलर आणून पण काय उपयोग नाही. तर चला आता जाऊयात मावशीच्या घरी. चला हाय श्रेयांश, तू हाय कर. गणपती बाप्पा चलो.
मोरया. या घाटाला बघून ना मला आमच्या इकडच्याच घाटाची आठवण आली, कारण सेम म्हणजे अजिबात हिरवळ नाही, सगळं म्हणजे असं एकदम सुकं सुकं सेम तसेच. पण फक्त हा घाट नॉर्मल आहे, आमच्या इकडचा थोडासा वळणावळांचा जास्त आहे. तर हा घाट क्रॉस केला की मग मावशीचंच घर येतं.
आणि या घाटाला एवढ्या गाड्या पण नाही आहेत. त्यानंतर म्हणजे रेल्वेचं जे असतं ना क्रॉसिंग ते होतं. मग तिथं अंजीर वगैरे ह्या गोष्टी बऱ्यापैकी विकायला येतात. तर मस्त करवंद घेतली, अंजीर घेतले आणि पुढच्या प्रवासाला चालू झाला. थोडंसं पुढं कुठं आलं की सातारा म्हटलं ना की एक प्रकारे जवळच वाई, महाबळेश्वर ह्या गोष्टी. एवढी भारी ग्रीनरी होती ना, म्हणजे एवढ्या कडकडत्या उन्हात एवढी भारी ग्रीनरी बघून मनाला बरं वाटलं, म्हणजे छान वाटत होतं. इथली हवा पण थंड येत होती, म्हणजे आतल्या ACची पण एवढी काय गरज नव्हती, बाहेरून येणारी हवाच थंड होती. तर चला आता मावशीच्या घरीच भेटूयात.
रस्त्यात सापडली ती आणली.
तुकडा तर बारीकच आणलाय मावशी.
आओ आलो सातारीच्या ऐकले आलो. फॅन लावलाय का? लाव. लियांश अगं बाय, अगं बाय, अगं बाय. इकडे दीदी सरबतची तयारी चाललेली आहे.
मग काढून स्वतः सगळा भिजल.
अगं चल की दीदी करल, चल की.
जा की तिला साखर काढून देते. तो तिथं मीठ आहे आणि तो तिथं ग्लास आहे.
पण एवढं सरबताचं आडलंय काय? कुणाला एवढं सरबत?
मावशीकडे आलो आणि पूर्णपणे पावसाचं वातावरण चाललेलं. मावशीने शेंगा टाकलेल्या सुकायला, मग सगळं आहे तसं घरात ठेवलं आणि पहिलं शेंगा भरण्यासाठी बाहेर आलो. श्रीला आतमध्ये त्याच्या माऊजवळ ठेवलं. त्यानंतर मी, प्रद्युमन, मावशी, आजी तर ऑलरेडी इकडेच आलेली होती. त्यानंतर दुसरी मावशी, काका सगळेजण कामाला लागलो, कारण पावसाचं जे थेंब होते ना ते यायला चालूच झालते. पण इथं आल्यानंतर थोडासा खरंच चेंज वाटला, म्हणजे एक गावाकडचा फील आहे ना तो आला.
इकडे बघा कपल. म्हणलं ही कपल दाखवा, ब्युटिफुल कपल, अॅनिव्हर्सरी पार्टी अॅनिव्हर्सरी.
त्या शेंगा घरी कशात भरी? त्या कशात भरतीस?
ते टप्पा आहे की मोकळा, त्या टप्पात भरा. यात्रेला मावशीला पाठवलं असतं तर आम्ही एवढी आलो असतो का? पाठव.
तुम्ही तर आम्हाला गंडावलं, आमचं सगळं नाही ना.
माझा काय होता, मी सांगितलेलं मी बंगालला आहे म्हणून.
तिथं सकाळ वाटतं नाही.
असा बाळा सगळ्याची न जाणू घेतली पुढे एकर 2 एकर.
डीमार्टला जायचं होतं आम्हाला, सातारा फिरायचा होता. काकांनी इथं डीमार्ट दाखवलं.
दीदीला दाखव, दीदीला.
ही बघा. ए म्याव, ए म्याव, म्याव. बघ बाहेर कसं बघताय, टुकू टुकू टुकू. स्वराचं काय चाललंय?
एवढं जोरदार पावसाचं आगमन झालं ना बासच. आणि खरंच खूप चेंज वाटला. म्हणजे आमच्या गावाकडे पण हा म्हणजे नाही का गावाकडचा फील येतो, पण असा नाही येत, कारण आमचा नाही म्हटलं तरी थोडासा दुष्काळी भाग आहे. पण इकडं आल्यानंतर ग्रीनरी, पाऊस, म्हणजे बरं वाटलं. त्यानंतर मग मावशीचं घरी आवरेपर्यंत मग मी, दीदी, प्रद्युमन आलो डीमार्टला. डीमार्टला तर खरं आलो, पण बाळांनी काय मला आतमध्ये जाऊन दिलं नाही, कारण त्यालाही ना एवढीच मी घेऊन गेले आतमध्ये, एवढी सगळी माणसं बघून तो थोडासा वायबल झाला आणि मग तो रडायला लागला. शेवटी मी पुन्हा गाडीमध्ये येऊन बसले आणि मग काय त्याला घेऊन गाडीतच बसले. आतमध्ये शॉपिंग फक्त दीदीने आणि स्वरांनीच केली.
आता डीमार्टच्या पार्किंग मध्ये मला कोण भेटले दाखवते. काय हेल्प करू का भरायला? काय हेल्प करू भरायला?
ते म्हणजे कोइन्सिडेन्सली भेटलेले, म्हणजे ते सुद्धा डीमार्टमध्ये शॉपिंगलाच आलते. आणि काही नाही, थोड्याशा गप्पा वगैरे मारल्या, थोड्याशा म्हणजे अगदी 2 ते 3 मिनटापुरत्याच मारल्या, कारण बाळ जास्त लोकं बघितले की वायबल होत होता. त्यानंतर दीदीला आतमध्ये मी सगळ्या गोष्टी घ्यायला सांगितलेल्या ज्या अन्नप्राशनच्या वगैरे होत्या, त्या ते त्यांनी घेतल्या. त्यानंतर तिची पण काय थोडीफार शॉपिंग झाली असेल. सो मग पुढे फक्त मी बिलिंगच्या वेळेस गेले, प्रद्युमनला गाडीमध्ये थांबवलं, त्याच्याजवळ बाळ दिलं, बिलिंगला गेले आणि मग आपली ट्रॉली घेऊन आलो. एवढं म्हणजे एवढी तशी काही खरेदी झाली नाही, जी काय झाली ती अन्नप्राशनची झाली आणि स्वरासाठी झाली बस. तर डीमार्टची ही शॉपिंग झाली, सगळी शॉपिंग झाली आणि छान वाटलं.
<laughs> मग आम्हाला भेटायला आली, घरचे हापूस आंबे घेऊन आली. बाळ किती महिने झालं? 5 ना?
सहावा लागला आता.
लागला, 6 पूर्ण झालं.
होत आले.
चल माझ्या मावशीकडे.
आमची कुठं युट्यूबला ग्रोथच होईना झाली, व्ह्यूजच नाही झाले.
<laughs> माझी अॅनिव्हर्सरी आहे आणि हिचा बर्थडे. Happy birthday, happy birthday.
आता ही व्हिडिओ पण मला पाठव. Thank you.
हे कसं बघताय जेव्हा नाकातून दोन.
मैत्रिणीसोबत जास्त वेळ घालवला, कारण आम्ही नाही म्हटलं तरी सोशल मीडिया थ्रू भेटलेलो आणि एकमेकींना जास्त ओळखतो, म्हणजे आम्ही एकमेकींच्या कॉन्टॅक्टमध्ये होतो जास्त. घरी आलो, जेवण केलं. त्यानंतर खूप लेट झाला, कारण पावसामुळं घरीच लेट झाला. मग राहण्याचा डिसिजन घेतला. बाळाच्या बऱ्यापैकी गोष्टी माझ्यासोबतच असतात, म्हणजे कधी कुठेही काही इमर्जन्सी आली तरी त्या आपल्यासोबत असाव्यात. त्यानंतर तो त्याच्या दीदीसोबत छान खेळायला लागला आणि त्याला लहान मुलांसोबत म्हणजे नाही का खेळायला आवडतं.
थांब, तुझा फोटो काढ. हाय. बघ तुझा फोटो. बाप्पा देव बाप्पा देव बाप्पा विठ्ठल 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 देव बाप्पा देव बाप्पा देव बाप्पा देव बाप्पा विठ्ठल विठ्ठल
सोड बरं आता हात, सोड बरं त्याचा हात सोड की, बघू काय करतोय.
तर पोरं कसले खेळतात सरांना दाखव पोरं कसले खेळतात पोरं. तुला बोलावते.
विठ्ठल देव बाप्पा देव बाप्पा देव बाप्पा विठ्ठल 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 देव बाप्पा देव बाप्पा.
चाललो आम्ही. आम्ही रडून रडून हे कालवा केला.
चला चला चला.
बाय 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 काका.
म्हणजे कॅच घे रे.
घे की खाली तिकडे.
हो, बसलोय आता गाडीत, येतोय. हा, येतो येतो.
त्यांनी रडून केला, नको हात लावू.
प्रत्येकच गोष्ट व्लॉगमध्ये घ्यायला जमत नाही, पण या व्लॉगपेक्षा फॅमिली टाईम जास्त स्पेंड केला. आता आमचे हे येतील आणि त्यानंतर मग आम्ही आमच्या गावाला जाऊ, गावाची यात्रा वगैरे सेलिब्रेट करू आणि तसे तसे म्हणजे पुढचे व्लॉग्स येतच जातील. तर पुन्हा एकदा परतीचा प्रवास झाला. तर भेटूयात अशाच एका नवीन व्लॉगमध्ये.